पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्री गुरु महाराज की जय, गुरु महाराज की जय. ओम नारायण परो व्यक्तादंडम व्यक्तसंभवं मंडशांतस्तिमे लोका सप्तद्वीपाजमेदिनी. अध्याय दुसरा आणि श्लोक संख्या साठ. यतो ह्यपि कौन्तेय पुरुषस्य विपश्चितः इंद्रियाणि प्रमाथीनि हरन्ति प्रसभं मनः. या श्लोकाची अवतरणिका अशी आहे पहा. सम्यक दर्शन लक्षण प्रज्ञास्थैर्यं चिकीर्षता आदौ इंद्रियाणि स्ववशे स्थापयितव्यानि यस्मात् तत् अनवस्थापने दोषम आह. तर बघा, सम्यक दर्शन लक्षण. सम्यक दर्शन म्हणजे रे आत्मसाक्षात्कार, आत्मदर्शन है ना. आत्मदर्शन अशा स्वरूपाची जी प्रज्ञा आहे, अशी जी बुद्धी आहे आणि तिचं स्थैर्य, चिकीर्षिता, अशा बुद्धीची अपेक्षा जर असेल तर, जर असेल म्हणजे कोणत्याही साधकाला अशी असतेच, बरोबर ना. कोणत्या बुद्धीची आत्मसाक्षात्कार, आत्मक जी बुद्धी, तिथं स्थैर्य अपेक्षा जर असेल तर आधी काय करावं लागेल? आदौ काय करावं लागेल? आदौ इंद्रियाणि स्ववशे स्थापयितव्यानि. इंद्रिय हे ताब्यात घ्यायला पाहिजे. स्थापित स्थापयितव्यानि म्हणजे स्थापन करायला पाहिजेत. कुठं स्थापन करायला पाहिजे किरण? स्ववशे. कुठं? स्वतःच्या ताब्यात. इंद्रिय जर ताब्यात नसतील तर सम्यक दर्शन लक्षण स्वरूपाची बुद्धी आहे ती स्थिर होऊ शकत नाही. ती जर तुम्हाला स्थिर करायची असेल तर इंद्रिय ताब्यात घ्यावे लागते. अहो, नाही घेतली इंद्रिय ताब्यात तर मग काय होईल? यस्मात्, ज्यामुळे तद अनवस्थाने, अनवस्थाने ताब्यात नसतील तर दोष मिळेल. आणि काय दोष होईल तो? आह, म्हणजे जर ते ताब्यात नसले तर काय गोंधळ होते त्याविषयी आह, मध्यम पुरुष लोट लकार एक वचन, हा आह प्रथम पुरुष, मी सांगतो. आता काय सांगतात बघा. आता कसं आहे रे, कसं चालते रूप? आह आह तू हु आहू हु, है ना, असंच ना. आह मी सांगतो. आता दोषमाह. यतो ह्यपि कौन्तेय पुरुषस्य विपश्चितः इंद्रियाणि प्रमाथीनि हरन्ति प्रसभं मनः. अन्वय. कौन्तेय विपश्चितः पुरुषस्य यततः अपि यततः अपि प्रमाथीनि इंद्रियाणि मनः प्रसभं हरन्ति. याला काय मनः प्रसभं हरन्ति. बघा, कौन्तेय हे अर्जुना, हे कुंतीपुत्रा, विपश्चित पुरुष आहे. विपश्चित शब्दाचा अर्थ रे विद्वान. कसा आहे तो? विद्वान आहे, विपश्चित पुरुष आहे. विपश्चितः पुरुषस्य यततः म्हणजे येड्यानं प्रयत्न केले नाही. विपश्चितः पुरुषस्य यततः विद्वान पुरुषानं यततः अपि त्यानं प्रयत्न केले तरी सुद्धा, त्यानं प्रयत्न केले तरी सुद्धा प्रमाथीनी इंद्रियाणी, हे प्रमाथी असणारे इंद्रिय, प्रमाथीचा अर्थ पुढे सांगणारच आहेत. साधा अर्थ असा, प्रकर्षेन मथितुम नाम विषय दर्शन मात्रेन व्याकुली कर्तुम नाम क्षोभयतुम शीलम स्वभाव येषां तानी प्रमाथीनी. सांगितलेला अर्थ बघा, जो पुढे येणारच आहे. आणि एक साधा मी सांगितलं काय, प्रकर्षेन मथितुम विशेष रूपाने जे मंथन करते म्हणजे काय, विषय दर्शन मात्रेन, फक्त विषय पाहला, फक्त विषय पाहला तरी व्याकुली करतो, नाम क्षोभ येतो, चित्ताला विक्षिप्त करणं आहे ज्याचा स्वभाव, त्याला प्रमाथी म्हणतात. आणि असं प्रमाथी कोण आहेत? इंद्रिय. प्रमाथीनी इंद्रियाणी, प्रमाथीनी हे इंद्रियांचं विशेषण आहे. इंद्रियम इंद्रिये इंद्रियाणी, प्रमाथीन प्रमाथीनी प्रमाथीनी, प्रमाथीन प्रमाथी प्रथम प्रथमा विभक्ती प्रथ प्रमाथी प्रमाथिनी प्रमाथीनी बहुवचन आहे ना. इंद्रियानी सुद्धा बहुवचन आहे, प्रमाथीनी सुद्धा काय रे बहुवचन आहे. प्रमाथीचा अर्थ कळाला का मग? जे दर्शनाने सुद्धा विक्षुब्ध बनवते त्याला प्रमाथी म्हणतात, नुसतं पाहिल्यानं सुद्धा. आणि हे प्रमाथिनी इंद्रियानी, हे प्रमाथी इंद्रिय काय करतात रे? मनः प्रसभम हरंती, मनाला प्रसभम म्हणजे जबरदस्ती, प्रसभमचा अर्थ काय रे? जबरदस्तीनं, बलात्कार करू. आणि मनः मनाला हरंती हरतात. विषय भोगला का?
नाही. प्रमाथी फक्त विषय पाहला, ऐकला तरी सुद्धा ते इंद्रिय मनाला ओढून घेतात. मनः प्रसभम हरंती, म्हणजे मनाची इच्छा जरी नसली तरी प्रसभम कळते ना, प्रसभम म्हणजे रे बलात्कार, जबरदस्तीने ते ओढून घेत. मन मनाला हरून घेत. का रे मनाला जबरदस्तीने का बरं हरून घेत? मनाला जा वाटत नाही का? खरं सांगू का बरोबर, मूलतः विचार केला तर मनाला नाही जा वाटत, कारण मन हे पंचमहाभूताच्या सत्वगुणाचं कार्य आहे. कशाचं कार्य आहे? म्हणजे मनाचं, अंतःकरणाचं जे रॉ मटेरियल आहे ते काय आहे? सत्वगुण आहे. मग सत्वगुण हा माणसाला फसवते की चांगलं करते? चांगलं करते. पण या संगती इंद्रियाच्या वगैरे यानं गोंधळ होते. मनाचं लक्षण असं केलं बघा, मन मनुते ब्रह्मानेति मनः, मनुते ब्रह्म अनेन इति मनः, मनुते ब्रह्म अनेन इति मनः. मनाचं लक्षण, ब्रह्माचा विचार ज्याच्याद्वारा केला जातो ना त्याला मन म्हणतात. कळालं का मनाचं लक्षण? काय मनाचं लक्षण? ब्रह्माचा विचार ज्याच्याद्वारा केला जातो त्याला मन म्हणतात. मनुते ब्रह्म अनेन इति मनः, मनुते ब्रह्म अनेन, ज्याच्याद्वारा ब्रह्माचं काय केलं जातं रे? चिंतन केलं जाते, विचार केला जाते, त्याला मन असे म्हणतात. मग सरळच अर्थ आहे या मनाला एक लक्ष द्या, या मनाला जर संसारात न्यायचं असेल तर हे सहज जाईल का? त्याचं लक्षण काय? मनुते ब्रह्म अनेन ब्रह्म मनुते, ज्याच्याद्वारा ब्रह्माचं काय केलं जाते? चिंतन केलं जाते, विचार केला जाते. मन जर ब्रह्म विचाराचं साधन असेल तर त्याला संसार विचाराकडे सहज येईल की जबरदस्तीने आणावं लागेल? हे म्हणून प्रसभम, त्याच्यावर बलात्कार केल्याशिवाय, बलात्कार शब्दाचा अर्थ कळते ना? बलात्कार म्हणजे काय? जबरदस्ती, बळजबरी. त्या मनावर बळजबरी केल्याशिवाय ते संसाराकडे येणार नाही. हा, येणार आलं की मग काय अडचण नाही. पेनर दारू काय म्हणले? पेनरे दारू नाही नाही असं असते कुठं वा, नाही पेनर दारू नाही नाही असं असते कुठं, मी नाही पेणार, नाही नाही पेनर दारू नाही नाही असं असते कुठं, मी नाही पेणार. अरे काहून नाही पेत तू? अरे काय बोलतोय, पैशाचा किती नाश होते बा, चवीचं काही नाही समजा, अशीच मागे पुढे थोडीशी हे असेल, पण मग पैसा, पैशाचा विषय ना आपल्यातर्फे पैसे, मग त्यानं त्याच्यातर्फे पैसे दिले, त्याच्यातर्फे काय दिले? पैसे. लगेच सव. आज हाच त्याला चाललं रे, तुझे पैसे नाहीत ना, अरे काय एवढा तू मले दोन खेप पाजली, फक्त दोन खेप, मी का तुला दहा बारा खेप बी पाजू नाही शकत. मग झालं म्हणजे सहज गेला का रे हा? हा, एकदा गेला त्याला चटक लागली मग काही प्रश्न नाही, पण जोपर्यंत चटक नाही लागत तोपर्यंत त्याला जबरदस्ती करावी लागते. त्याचा तो स्वभाव नसते ना, तसं मनाचा स्वभाव बी नाही. हा मनाचा स्वभाव आहे ब्रह्मचिंतन करणं, पण प्रसभम प्रमाथी आहे ना, हे हे इंद्रिय प्रमाथी आहेत. पाहिलं की कार्यक्रम वाजवतो आणि मग पुन्हा मनावर बळजबरी करतात. असं करून त्या मनाला हरंती हरतात. बघूया भाष्य. यततः प्रयत्नं कुर्वतः अपि हि यस्मात् कौन्तेय पुरुषस्य विपश्चितः नाम मेधाविनः अपि इति व्यवहितेन संबन्धः. इंद्रियाणि प्रमाथीनि नाम प्रमथनशीलानि विषयाभिमुखं हि पुरुषं विक्षोभयन्ति नाम आकुलीकुर्वन्ति. यततः नाम प्रयत्नं कुर्वतः, एखादा प्रयत्न करला, अपि लावलं त्याला, प्रयत्न केले तरी सुद्धा यस्मात् कौंतेय हे अर्जुना, इकडून या, इकडून या पाटील, बस इकडे, थांब थोडं राहिलं. पुरुषस्य विपश्चितः नाम मेधावी. श्लोकामध्ये बघा अपि किती वेळेस आहे आलेलं बघा बरं श्लोकात. हा, दोन वेळेस कुठं कुठं रे शिवम? हा, एकच वेळ झालं हॅपी है ना, येत तो हॅपी एकच वेळेस झालं. पण आचार्यांनी मात्र सांगितलं मेधावीन अपिति व्यवहितेन संबंध. व्यवहित म्हणजे दूर आणि अव्यवहित म्हणजे जवळ. तर जवळशाची तर तुम्ही संबंध लावलाच, कोणतीशी यततः अपि, म्हणजे विद्वान माणसानं प्रयत्न केले तरी सुद्धा इंद्रिय त्याला ओढतात, तरी सुद्धा इंद्रिय त्याला कोणाला, त्या विद्वानाला सुद्धा अपि लावा. अपि इति व्यवहितेन संबंध पुरुषस्य विपश्चित, त्या विपश्चित पुरुषाला सुद्धा लावा, अपि लावा. मग असं काय होतं त्याचा विद्वानाला सुद्धा इंद्रिय आपल्या ताब्यात घेतात. मग विद्वानाला जर घेतात तर येड्याला घेतील की नाही? हा त्याचा अर्थ. उंटाच्या पाठीतून जर पाणी फिरते तर बकरीच्या पाठीतून पाणी फिरन का नाही हा प्रश्न उरतो का? नाही. जसं तो प्रश्न उरत नाही तसं या ठिकाणी घ्यायचं, विद्वानाला सुद्धा इंद्रिय आपल्या ताब्यात घेतात.
काय बोलता तुम्ही, विद्वानाला अपि लावलं. मग मनुस्मृतीमध्ये एक श्लोक आहे, बलवान इंद्रिय ग्रामो विद्वांसमपि कर्षति. हा, बलवान इंद्रिय ग्रामो विद्वांसमपि कर्षति, बलवान इंद्रिय ग्रामो विद्वांसमपि कर्षति. लिहिलं. याचा अर्थ असा होते बलवान इंद्रिय ग्राम, ग्राम शब्दाचा अर्थ होते समुदाय. एक इंद्रिय आहे का आपल्याला? डोळा, कान, नाक, जीभ, त्वचा. किती इंद्रिय झाले? पाच. आणि पंचकर्मेंद्रिय, हात, पाय, गुदेंद्रिय, उपस्थ आणि पुन्हा जीभ. जीभ हे ज्ञानेंद्रियही आहे आणि कर्मेंद्रिय आहे. जीभ बोलण्याचं काम करते आणि चवीचं ज्ञान करून देते. म्हणजे जीभ कर्मेंद्रिय हे डबल रोल. जीभ कर्मही करते बोलण्याचं आणि जीभ ज्ञानेंद्रियाचं सुद्धा काय करते, काम करते. कळालं का? मग हे इंद्रिय ग्राम एक इंद्रिय आहे, गावात एक माणूस, मग इंद्रियाचा पुरा गावच आहे, दहा इंद्रिय आहेत. त्या श्लोकाचा अर्थ होते बलवान इंद्रिय ग्राम. इंद्रिय कसे आहेत? बलवान आहेत. आणि ते काय करतात? विद्वान अपि कर्षती, विद्वानाला सुद्धा आपल्याकडे आकर्षित करतात, म्हणजे विषयांकडे नेतात. एकदा व्यास महर्षी जैमिनींना हा विषय शिकवत होते. काय? बलवान इंद्रिय ग्रामो विद्वांसम कर्षती. अरे इंद्रिय हे बलवान आहेत आणि ते विद्वानाला सुद्धा विषयांकडे खेचतात. ऐकणारे कोण होते? जैमिनी. सांगणारे कोण होते? व्यास. व्यासांचे चार पाच मुख्य शिष्य, जैमिनी, वैशंपायन, सुमंतू, पैलू आणि सूत. भागवतात नाही का सूत उवाच, सूत उवाच. सूत हे व्यासांचे शिष्य, जैमिनी व्यासांचे शिष्य, अजून सुमंतू हे सुद्धा व्यासांचे शिष्य आहेत, पैलू हे व्यासांचे शिष्य आहेत. तर जैमिनी कोण आहे? वैशंपायन. वैशंपायन कोण माहित आहे ना? याज्ञवल्क्यांचे ते मामाही आहेत आणि गुरु आहेत. एवढे शिष्य आहेत व्यासांचे. तर जैमिनी आहेत ना मग शिष्य, जैमिनी बसलेले पुढे.
जैमिनी बसले पुढं चालू, मग सांगून राहिले की बा विद्वानाला सुद्धा इंद्रिय आपल्या ताब्यात घेतात. तर जैमिनी म्हणले काय बोलता ते विद्वांस मपी करशती अशी, गुरुजी बाहेर थुकलं नापी करशती अशी. काय अशी ते बलवान इंद्रिय ग्राम विद्वांस नापी कर्षती. इंद्रिय हे बलवान आहेत आणि विद्वानांना आकर्षित करत नाही ना, न म्हणले नाही. तर जैमिनी काही ऐकायला तयार नाही. आता काही काही गोष्टी शब्दांना सांगल्या जात नसतात, त्यांना परिस्थिती शिकवते. ती कोण शिकवते? मग व्यासांना वाटलं याच्या काही नादी लागायला पुरत नाही, बघू काय होते. उद्या जैमिनीची गुंफा होती, गुहा, त्यात राहायचे ते. त्यांनी त्याला एक म्हणजे असं ठोकून टाकून एक भोग पाडलेलं वरून त्यातून सूर्यकिरण येऊन उजीड पडत जाय, असे ते राहत तिथं. मग पाठ झाला, व्यास व्यासांकडे निघून गेले आणि जैमिनी आपल्या गुंफेत येऊन राहायला लागले, त्याच्या त्याच्या गुहेत राहत ते. व्यासांनी काय केलं, अनेक आता ते योगीच योग बळानं अनेक सुंदर स्त्रियांचं रूप धारण केलं आणि त्या जैमिनीच्या गुहेच्या बाहेर त्याला आवाज दिला, ओ महोदय महाराज, माय बाई आले बाहेर. त्यांनी काय असं विशेष महात्म्य जैमिनी, त्यांनी काही वाकड्या पाहिलं नाही. थोडं पावसानं अंग भिजेल होतं असं तसं अशा अवस्थेत त्या बाया होत्या. बा तुम्ही एवढे साधू, तुम्हाला काही बी सहन होते, पण आम्ही स्त्रिया नाजूक, आम्हाला हे थंडीने सहन नाही होऊन राहिलं आणि आता आम्ही पुढे नाही जाऊ शकत, आम्हाला इथंच मुक्कामी राहावं लागेल. म्हणजे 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 एक काम करा, मग तुम्ही माझ्या झोपडीत थांबा आणि मी बाहेर बसतो, पण इथं ब्रह्म राक्षस असतं, राक्षसी इलाका आहे, पण आम्हाला महात्म्याला काही करत नाही ते. ठीक आहे, तर तुम्ही झोपा अंदर, मी झोपतो बाहेर, मग तुम्हाला आवाज येत जाईन, पण ब्रह्म राक्षस आवाज मला देतात रोज, मग तुम्हा त्यांना तर माहीत आहे, ते बघूनच राहिले इकडे तिकडे आहेत की तुम्ही अंदर आहात. मग ते काय करतील, तुम्हाला आवाज देतील. कधी कधी माझ्या आवाजात आवाज देतील, माझं रूप धारण करून आवाज देतील. ब्रह्मराक्षस काही रूप धरू शकतात, उद्धार करावा आमचा म्हणून. तर तुम्ही काही झालं तर चालते, पण सकाळी साडेपाच वाजेपर्यंत दरवाजा उघडणे का, ब्रह्ममुहूर्तापर्यंत दरवाजा उघडायचा नाही, मग ब्रह्ममुहूर्ताला त्यांची शक्ती कमी होते. त्या म्हणल्या ठीक आहे. आता ते कोण, ते व्यासच, आता व्यासांना काय माहिती. झोपले. मग यानं विचार केला, मनन चिंतन केलं आणि त्या स्त्रिया पुन्हा आठवल्या. आपण एक सांगितलं होतं, काम जानामि ते मूलम संकल्पात जायसे. कामा, मला तुझा बाप माहित आहे कोण आहे, संकल्पात किल जायसे, संकल्प हा तुझा फादर आहे, बरोबर ना. यांनी संकल्प केला, ह्या बाया आहेत, आपलं लग्न होईल नाही, लग्न करून टाकायचं का, मग साधूला कोणी नाही म्हणते, असं यायचं चालू चिंतन. मग मांडू या बायाजवळ प्रस्ताव. मग रात्री अडीच वाजता गेले, ते दरवाजा ठोकला, अरे उघडा मीच आहे. आता त्या बायाला काय सांगितलं ते ब्रह्म राक्षस येतात, माझाही आवाज काढू शकतात, माझं रूपही धारण करू शकतात, मग जरा तुम्हाला सांभाळून राहा लागेल. या रविवारी हीच कथा सांगू आपण, मग सांभाळून राहा लागेल. लागले ठोकायला, माहितीये काय त्या बाया, ओ माय हल नको व जाऊ दे राक्षस अशी. त्या बाया लागल्या एकमेकीशी दडायला. अरे मी राक्षस नाही, ते मी ना सांगितलं तुम्हाला की राक्षस येत असते, पण मी नाहीये, मी आता मीच आहे, मी आता मीच आहे. ते म्हणतो हो नाही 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 माया पाय कसं हात करते कसं करू राहिला, नाही तो राक्षस आहे माया, साधू असं बोलते कुठे. आता साधू हात गेल, त्यामुळे साधू घाई घाईत बोलत जाय, साधू जरासा हिंगाणा करे. त्या बायाचा काही विश्वास पटायला नाही. याची झोपडी असल्यामुळे याला माहित नाही, यानं ते वरचं काढलं, ते भोकणं तर बाळेल का वर, ते काढलं आणि घुसला असे हात ठेवून, आणि आता कुदणार, धरली व्यासानं शेंडी. गुरुजी अरे काय ते कापी करायची ठेवायचं एवढं सांगून झाला जातो. बलवान इंद्रिय ग्रामो विध्वंस, ते मपी होतं जसं ते मी नलिवेल बुवा, पण ते मग तू म्हणशील तर ते नापी करून टाकू. तर खालच्या बाया लागल्या ठोक्याला त्याले, वरून शेंडी कोण धरली व्यासांनी, मपीच राहू द्या मध्ये. विद्वानाला सुद्धा फसवल्या जाऊ. व्यासांनी सोडलं, भिंतीकडे नव्हते, जैमिनी पडले, एक खिळा होता त्यानं ठोकेल त्याच्यात, तो लागला खर्र दिशी आणि रक्त निघलं. या बायाच्या लोकांना मुखानं माझं रक्त निघलं, म्हणून त्यांनी एक गीता लिहिली, त्या गीतेचं नाव रक्तगीता. त्या गीतेचं नाव काय? रक्तगीता. तर प्रसभम आणि प्रमाथिनीवर सांगून राहिलो. इंद्रिय प्रमाथिनी आहेत ना, बघा, इंद्रिय आणि प्रमाथिनी नाम प्रमथनशीलानि नाम विषयाभिमुखम हि पुरुषम विक्षोभयंती. विषयाला फक्त अभिमुख झाला पुरुष, काय झाला रे फक्त बोला, म्हणजे फक्त असं पाहिलं त्यानं, नजर टाकली नुसती, तर पुरुषम विक्षोभयंती नाम आकुली कुर्वंती. आकुल करतात. आकुल करणं म्हणजे काय? आकुल करणं म्हणजे मला हे कधी मिळत, मला हे कधी मिळत, अशी वृत्ती याला आकुल करणं म्हणतात. आकुलीकृत्य आणि आकुल करून हरंती प्रसभम नाम प्रसह्य. प्रसभम म्हणजे काय रे? प्रसह्य, बळजबरीने. प्रकाशम एव पश्यतः विवेक विज्ञानयुक्तम मनः.
प्रकाश एव पश्यतः विवेक विज्ञानयुक्तं मनः प्रकाशम एव पश्यतः प्रसभम हरंती. विवेक आणि विज्ञानाने युक्त असणारं मन केवळ प्रकाशाला पाहत, ज्ञानाला बघत, तरी सुद्धा जर या इंद्रियाने आकुल केलं तर त्या मन आकुल होऊ शकतं. मला हे पाहिजे, मला कधी भेटन, अशी त्याची वृत्ती होऊ, या इंद्रियाची पावर. ज्ञानोबा सल्ला देतात, इंद्रियांना कौतुकानं सुद्धा विषय द्यायचे नाही. इथे उभी पाठ केली त्यात विसरून गेलो. कोडे असं म्हणतात ज्ञानोबा. बघू दिसते आपले श्रोते हुशार असले तर सांगतील, पण आपले श्रोते काय मा ते दोघं जण आले, ज्ञानेश्वर महाराज आणि मंदार महाराज, त्याच्याशी बोलल्या नसतो. तुडे कोडे नाही. तर इंद्रियांना कौतुकानं सुद्धा विषय द्यायचे नाही. का रे? कारण ते प्रमाथिनी आहेत ना, त्यामुळे त्यांना प्रसभ करायला काही वेळ लागत. प्रमाथिनी आहेत, पाच वाया घालवतात, मग ते लगेच प्रसभ करतात माणसावर, आणि प्रसभ केला की मग एकदा दुसऱ्या पैसे दूध नंतर मग हाच पाजायला लागते. अशी स्थिती आहे. ठीक आहे. ओम.